ग्रामस्थांनी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर नाबार्ड निधीतून मंजूर झालेल्या सातार्डा कवठण पुलाचे काम मिरगाच्या पावसात होत असल्यानं आणि तेही काम निकृष्ट दर्जाचं, त्यामुळे सुमारे एक कोटी साठ लाखाचा निधी वाया जाणार आहे. या कामाकडे सामाजिक कार्यकर्ते सुधा कवठणकर यांनी लक्ष वेधलं आहे. पाहूया सुधा कवठणकर यांनी संवाद मीडियाशी संवाद साधताना ते काय म्हणाले.
मला वाटतं तेवीसमध्ये काम मंजूर होतं. त्याच्यानंतर गेले पाच ते सहा महिने झालं हे कामाला सुरुवात करून सुरुवात करून आम्ही वारंवार तक्रारी करूनही काम मन बंद चालू बंद चालू. आज पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये गाड्या चालण्याच्या लय म्हणजे भरपूर बिकट परिस्थिती आहे लोकांची. अक्षरशः इथे ॲक्सिडेंट होऊन पडतायत. प्लस हे जे ब्रिज बांधलं आहे, उद्या शेती जर केली तर ते पाणी कुठून जाणार? कारण शेतीचा मार्ग, पाण्याला जायचा मार्ग कंप्लीट बंद झालेला आहे. कारण तिथे एका शेतकऱ्याने बागायती करून तो मार्गच बंद करून टाकलेला आहे. भविष्यात शेती जर केली तर ते पाणी कुठून जाणार, ह्याचा पण मार्ग प्रलंबित आहे. तसं मी त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोललेलो, ठेकेदाराशीही बोललेलो, पण आजपर्यंत कोणतीही प्रकारची दक्षता न घेता हे काम अगदी खालच्या दर्जाचं काम केलेलं आहे. ह्याचे प्रूफ पण मी देऊ शकतो. आणि मला वाटतं समजा ह्या लोकांनी हे पूर्ण काम नाही केलं तर उद्या शेतीतलं पाणी ह्या रोडवर येऊन हे कंप्लीट रोड बंदच होणार आहे. कारण हेच आम्ही गेले अनेक वर्ष ह्या पाटेपुलासाठी भांडत होतो, भांडून हे मंजुरी करून आणलं. आमच्याच गावातील काही व्यक्ती आहेत, त्यांनी मुंबई मंत्रालय किंवा आणि बऱ्याच जणांचं याच्यात सहकार्य काम येण्याबद्दल सगळे, असं म्हणत नाही की वैयक्तिक कोण, पण गावातील प्रमुख नेते प्रत्येक जणाचं सहकार्य आहे याच्यामध्ये. पण आज परिस्थिती अशी आहे, कॉन्ट्रॅक्टरला किंवा ठेकेदारला कोण फाटीशी घालतो की पी डब्ल्यू डीला कोण फाटीशी घालतो, याच्यातला कोण त्यांच्या मागे ओरत असतं हे कळत नाही. हे काही असो, पण हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन अपघात इथे टाळवा टाळावा एवढीच इच्छा आहे. आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करून द्यावं. तसंच शेतीत जे पाणी जाणार आहे ते पाण्याचा मार्ग मोकळा करून द्यावा. हे सार्वजनिक बांधकाम पी डब्ल्यू डीचं काम आहे, त्यामुळे त्यांनी ती दक्षता घ्यावी आणि लवकरात लवकर हे पाटापूल करून आज जी परिस्थिती आहे ही ह्या लोकांमुळेच परिस्थिती आलेली आहे. कारण पावसाळा उजाडला तरी काम होत नाही. असं किती वेळा झालं, आम्ही मी वैयक्तिक स्वतः किती वेळा भेटलो, ठेकेदाराशी बोलणी केली, पण काही त्याचा उपयोग होत नाही आणि कोणी इथे बघत नाही.
संवाद मीडियासाठी राजेश नाईक, सावंतवाडी.